Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. जलसंपदा विभागाच्या वतीनं लोणीमध्ये 7 ते 9 फेब्रुवारी कालावधीत राज्यस्तरीय पंचम क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलं गेलं. जलसंपदा विभागाच्या सर्व महामंडळांच्या अंतर्गत येणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग या स्पर्धेत असणार आहे. खेळात सशक्त, सेवेत समर्थ असं घोषवाक्य यंदाच्या स्पर्धेचं आहे. जलसंपदा विभागाच्या वतीनं दरवर्षी क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन केलं जातं. यंदाच्या स्पर्धेचं यजमानपद गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यानं स्वीकारलं असून लोणी आणि शिर्डी इथं या स्पर्धेच्या नियोजनाची जय्यत तयारी या विभागानं केली आहे. लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा होत आहेत. तर जिल्ह्यातील अर्जुन पुरस्कार प्राप्त खेळाडू, भारतीय कबड्डी संघाचे माजी कर्णधार पंकज शिरसाट, शिवछत्रपती पुरस्कार विजेती खो खोपटू श्वेता गवळी, बेसबॉलपटू अक्षय आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये राज्यस्तरीय स्पर्धेचं उद्घाटन होणार असून जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणाऱ्या शानदार सोहळ्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, विभागाचे सचिव डॉक्टर संजय बेलसरे यांच्यासह पाचही महामंडळांचे कार्यकारी संचालक उपस्थित असणार आहेत. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.